हाय फ्रेंड्स, कृषी सेवक पदाच्या भरती या ठिकाणी निघालेल्या आहेत. यामध्ये कृषी सेवक 2018 Online फॉर्म मराठीत कशा पद्धतीने भरायचा याचा डेमो आपण या ठिकाणी सविस्तर पाहणार आहोत. सर्वप्रथम साइन इन केल्यानंतर साइन इन बटनावर क्लिक करून घ्या. या ठिकाणी आपला ID घालून घ्या. त्यानंतर या ठिकाणी पासवर्ड टाईप करून घ्या. टाईप झाल्यानंतर साइन इन बटनावर क्लिक करून घ्या. त्यानंतर हा पेज ओपन होईल. या ठिकाणी लँग्वेजमध्ये मराठी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत, ते काळजीपूर्वक वाचून घ्या आणि या चौकटीत क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी राईट अशी बाण येईल. ती बाण आल्यानंतर खाली ठीक आहे यावर क्लिक करून घ्या. त्यानंतर माझे प्रोफाईल तयार करा या ठिकाणी क्लिक करून घ्या. म्हणजेच हा पेज ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला स्वतःचे नाव टाईप करायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला समजण्यासाठी एक्झाम्पलसाठी राम हे नाव घालण्यात आलेले आहे. स्वतःचे नाव झाल्यानंतर मधले नाव या ठिकाणी टाईप करून घ्या. त्यानंतर आडनाव या चौकटीत अचूक अशा स्पेलिंगसह टाईप करून घ्या. त्यानंतर आईचे नाव या चौकटीत टाईप करून घ्या. नंतर वडिलांचे नाव या ठिकाणी आम्ही ABC म्हणून टाईप केलेलं आहे. मग त्यानंतर जन्मदिनांक बरोबर सिलेक्ट करून घ्या. यामधून डेट, मंथ आणि इयर या पद्धतीने सिलेक्ट करून घ्या. ते झाल्यानंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी जन्मदिनांक त्यांनी सिलेक्ट करून घेतलेला आहे, डेट, मंथ आणि इयर या पद्धतीने. मग हे झाल्यानंतर पूर्ण पुढील चौकटीत या ठिकाणी पुरुष, स्त्री, इतर यामधून आपल्याला आपले लिंग जे आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मग पुन्हा भ्रमणध्वनी क्रमांक या ठिकाणी आपल्याला अचूक असा भ्रमणध्वनी क्रमांक घालून घ्यायचा आहे. या ठिकाणी एक्झाम्पलसाठी हे नंबर टाईप केलेले आहे, टाईप करून घ्या. झाल्यानंतर पुढील चौकटीत विवाहित, अविवाहित यामधून काय आहे ते सिलेक्ट करून घ्या. आणि अपत्यांची संख्या जर अपत्य असतील तर घाला, जर नसतील तर 0 हे घालून घ्या. आणि त्यानंतर या ठिकाणी पुढे प्रतिमा जोडा यावर क्लिक करून घ्या. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला आपली स्कॅन केलेली फोटो आणि स्वाक्षरी या ठिकाणी जोडून घ्यायची आहे. प्रतिमा जोडा यावर क्लिक केल्यानंतर आपण प्रतिमा जोडून घ्यायची, या ठिकाणी जोडून घेतलेली आहे बघा एक्झाम्पलसाठी. मग त्यानंतर स्वतःची स्वाक्षरी ही या ठिकाणी जोडून घेतलेली आहे. पुन्हा खाली हिरव्या बटनावर क्लिक कर, युजर प्रोफाईल ओपन होईल. त्यानंतर तुमचा पत्ता यावर क्लिक करून घ्या. हा पेज ओपन होईल. या ठिकाणी पत्ता प्रकार आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे, कायमस्वरूपी. त्यानंतर पत्ता ओळ 1 यामध्ये आपला पत्ता टाईप करून घ्या. एक्झाम्पलसाठी या ठिकाणी टाईप केलेला आहे, पाहून घ्या. त्यानंतर पत्ता ओळ 2 या ठिकाणी देण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपल्याला आपला ॲड्रेस घालून घ्यायचा आहे. गाव, शहर, पोस्ट या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी एक्झाम्पलसाठी सिलेक्ट केलेला आहे. पुन्हा तालुका आपल्याला आपला जो तालुका असेल तो या ठिकाणी घालून घ्या. या देश या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी उदाहरणासाठी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर राज्य सिलेक्ट करून घेतलेलं आहे. पुन्हा जिल्ह्याचे ठिकाण, मग आपलं पिनकोड या ठिकाणी आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे. जो आपला पिनकोड असेल तो या ठिकाणी घालून घ्या. मग त्यानंतर पुढे जा बटनावर क्लिक करून घ्या. हा युजर प्रोफाईल ओपन होईल. त्यानंतर आपला सध्याचा पत्ता यावर क्लिक केल्यानंतर हा पेज ओपन होईल. यावर आपल्याला पुन्हा पत्ता ओळ 1 यामध्ये ॲड्रेस टाईप करून घ्यायचा आहे. एक्झाम्पलसाठी या ठिकाणी याप्रमाणे टाईप केलेला आहे. पुन्हा त्यानंतर टाईप केल्यानंतर पत्ता ओळ 2 यामध्ये आपल्याला पुन्हा आपला पत्ता टाईप करून घ्यायचा आहे. जे असेल तुमचा ते घालून घ्या. त्यानंतर गाव, शहर, पोस्ट या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. नंतर तालुका आपला असेल तो सिलेक्ट करून घ्या. नंतर राज्य, पुन्हा जिल्ह्याचे ठिकाण आणि पिनकोड पुन्हा एकदा या ठिकाणी घालून घ्या. उमेदवाराची अतिरिक्त माहिती यावर क्लिक करून घ्या. त्यानंतर हा पेज ओपन होईल. यावर जातीचा दाखला आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मग त्यानंतर महाराष्ट्र राज्याचा आदिवासी सिलेक्ट करून घ्या. प्रवर्ग सिलेक्ट करून घ्या. आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी बरोबर टाईप करून घ्या. मग त्यानंतर टाईप झाल्यानंतर या ठिकाणी आपली जी माहिती आहे, कागदपत्र जे आपण या ठिकाणी जोडणार आहोत, आपल्याकडे विकलांगता प्रमाणपत्र आहे का, तर असेल तर या ठिकाणी चौकटीत क्लिक करून घ्या. उमेदवार खेळाडू आहे का, हे सर्व जर आपण या प्रवर्गात येत असतील तर क्लिक करून पुढे जा या बटनावर क्लिक करून घ्या. मग त्यानंतर हा पेज ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला शैक्षणिक पात्रता यामध्ये ग्रॅज्युएट तुम्ही सिलेक्ट करून घ्या आणि त्यानंतर अभ्यासक्रमाचे नाव एक्झाम्पलसाठी या ठिकाणी टाईप केलेलं आहे. पुन्हा पदवीचे विद्यापीठ जे असेल ते या ठिकाणी घालून घ्या. बोर्ड विद्यापीठ या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. ते झाल्यानंतर पुढे परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे वर्ष या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. जो वर्ष आहे आपला परीक्षा उत्तीर्ण झाल्याचा अचूक असे सिलेक्ट करून घ्या.
पुन्हा त्यानंतर मिळालेले गुण त्यामध्ये किती आहेत ते या ठिकाणी घालून घ्या. पैकी गुण किती तेही घालून घ्या. या ठिकाणी एक्झाम्पलसाठी दाखवण्यात आलेलं आहे. टक्केवारी ते पुढे जा या बटनावर क्लिक करून घ्या. त्यानंतर या ठिकाणी नवीन शैक्षणिक अर्हता यावर क्लिक करून घ्या. असेल तर शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन असं काही तर ते सिलेक्ट करून घ्या. मी या ठिकाणी केलेलं नाही, तर मी त्यानंतर या ठिकाणी पुढे येऊन पुढे जा या बटनावर क्लिक करून घे. या ठिकाणी आपण भरलेली माहिती या ठिकाणी होयवर आपल्याला क्लिक करायचं आहे. मग त्यानंतर यापुढे परीक्षा तपशील यामध्ये ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट सिलेक्ट करून परीक्षा दाखवा यावर क्लिक करायचं आहे. मग त्यानंतर परीक्षा तपशीलमध्ये कृषी सेवक या ठिकाणी क्लिक करून पुढे या बटनावर क्लिक करून घ्या. या ठिकाणी आपण कृषीमध्ये पदविका केली आहे का, तर या ठिकाणी आपल्याला होय यावर क्लिक करून घ्यायचं आहे. हे होयवर क्लिक करून घ्यायचं आहे. मग त्यानंतर पुढे या ठिकाणी माहिती आपल्याला भरायची आहे. जाहिरातीतील नमूद केल्याप्रमाणे आपण संगणक आहात का, तर असेल तर यस करून घ्या. आणि जनगणनेचे कर्मचारी आहात का, तर नाही या ठिकाणी. मग कोणत्या विभागासाठी आपण अर्ज करू इच्छिता तो या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या आणि कोणत्या प्रवर्गामध्ये अर्ज करू इच्छिता तोही सिलेक्ट करून घ्या. मग शैक्षणिक पात्रता तपशील यावर जोडा यावर क्लिक करून घ्या. मग त्यानंतर हा पेज ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला शैक्षणिक पात्रता BSc agricultural, BTech agricultural हे त्याप्रमाणे सिलेक्ट करून घ्या आणि पदवीचे विद्यापीठ जे असेल ते सिलेक्ट करून घ्या आणि विद्यापीठाचे नाव व स्थान या ठिकाणी आपल्याला लिहायचे आहे. तर एक्झाम्पलसाठी या ठिकाणी ABC type केलेलं आहे. आणि परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे वर्ष आपल्याला डेट, मंथ आणि इयर या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ते काळजीपूर्वक अचूक असे सिलेक्ट करून घ्या. या ठिकाणी बघा, या ठिकाणी सिलेक्ट करून घेतलेलं आहे. मग पुढे आपल्याला मिळालेले गुण या ठिकाणी घालून घ्यायचे आहेत आणि पैकी गुण या रकान्यात घालून घ्या. मग त्यानंतर पुढे जा यावर बटनावर क्लिक करून घ्या. या पेजवर तुम्हाला एकदा संपूर्ण माहिती पाहून घ्या. मग त्यानंतर जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे आपण संगणक केला आहात का ते पुन्हा एकदा सिलेक्ट करून घ्या. 1949 जनगणनेचे कर्मचारी आहात का ते आणि कोणत्या विभागासाठी आपण अर्ज करू इच्छिता ते झाल्यानंतर पुढे या बटनावर क्लिक करून घ्या आणि होय या बटनावर क्लिक केल्यानंतर परीक्षा केंद्र निवडा यावर क्लिक करून घ्या. या ठिकाणी प्राधान्य क्रमांक आपल्याला 3 जिल्हे निवडायचे आहेत. प्रथम क्रमांकाला या ठिकाणी लातूर निवडलेला आहे. जे तुमच्या सुविधेचे जिल्हे आहेत ते निवडून घ्या. सेकंड बीड या ठिकाणी केलेलं आहे आणि तिसरा अमरावती. या पद्धतीने तुम्ही ही सिलेक्ट करून घ्या. मग पुढे या बटनावर क्लिक केल्यानंतर पेमेंट या बटनावर क्लिक करून घ्या.
हा पेज ओपन होईल. या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे, त्यावर एकदा बघून घ्या ती माहिती. कृपया अटी आणि नियमांना सहमती देताना चेक बॉक्सवर घेऊन करा या ठिकाणी क्लिक करून घ्या. मग त्यानंतर पुढे आपल्याला पेमेंट यावर क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर यापुढे हा पेज ओपन होईल बँकेचा. बघा या पद्धतीने. मग या ठिकाणी आपल्याला नेट बँकिंग आणि UPI आणि कार्ड्स या ठिकाणी 3 ऑप्शन्स आहेत. याप्रमाणे ही फॉर्म भरण्याची पद्धत आहे आणि याप्रमाणे ही पेमेंट करण्याची पद्धत आहे. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना धन्यवाद, ज्यांनी केलं नाही त्यांनी लवकरात लवकर करून घ्या. Thank you.